पाणी कमी झालंय. आमच्या इकडे पाऊसच नाही. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे पाऊस कमी आलाय, त्याच्यामुळे पाणी बी कमी झालंय. लय दिवस झालं म्हणलं आता वड्याचा व्हिडिओच नाही, वड्याला गेलेच नव्हते, व्हिडिओ तर काढायचा काय म्हणून. बघा आमचा वडा कसा वाटला. तिकडं गाव आहे आमचं, इकडून इकडं पाणी येतंय, इकडून तिकडं तामलवाडीला जातंय. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपलं चॅनल मोनेटाईज झालंय आणि शिवाय आठ हजार सबस्क्राईब बी झालेत आपले पूर्ण. त्याच्यामुळं पुन्हा एकदा बाळानं तर आमच्या आभार मानलेतच, पण मी तुम्हा सर्वांचा आभार मानते. माझी मेहनत आणि तुमची साथ एक वर्षाच्या आत म्हणजे कामयाब झाली. वर्षाच्या आत आपलं चॅनल मोनेटाईज झालं. कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅन जेवण बिवण झालंय का? झालंय म्हणते. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आम्हाला नक्की कळवत जावा. काही चुकत असेल तरी बी सांगत जावा, जेणेकरून आम्हाला त्यात काय चुकतंय ते लक्ष देता येईल, सुधारणा करत नस म्हणजे सुधारणा करता येईल थोडी थोडीफार त्यात. हे घेते काय मी पटकन धुवून आता मला कपडे घेऊ धुवून. दहा अकरा वाजले त्या, जेवण न करता आलोय. हा थांबते जरा, कपडे धुवून घेते. चला. कसं बी नसतं. चला झाले आपले कपडे. भरपूर उशीर झाला, बारा तर वाजले असतील बाबा. डोक्यावरच घेत. नीट घेऊन.